ब्रेकनंतर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये 15 जणांच्या टोळक्यांकडून आता तिघांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. आष्टी तालुक्यातील कडामधील ही घटना जी आहे ती आता समोर येते. शेतीच्या वादामुळे आष्टी पोलिसांमध्ये हा गुन्हा जो आहे तो दाखल केल्यानं मारहाण करण्यात आल्याची माहिती जी आहे ती आता समोर येते. तर बीडमध्ये 15 जणांच्या टोळक्याकडून तिघांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. कडा येथे टोळक्यानं 3 जणांना मारहाण केली आहे. शेतीच्या वादातून पोलिसात तक्रार केल्यानं जी आहे ती ही मारहाण केल्याची माहिती आता समोर येतोय. या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ देखील आता समोर येतोय.
खाली गाडीच्या खाली गाडीच्या खाली म्हणत होते. त्यांनी गाडीच्या काचा तोडून मला खाली घेतलं स्वतःला. 6 ते 7 ते 8 जणांनी मला 4 फावड्याचे रॉड, लाकडी रॉड आहेत का, 4 ते 5 फावड्याचे रॉड माझ्या अंगावरती मोडली. स्वतः काहीच नाही, मी तर एक तर मी स्वतः जीव गेला म्हणून सोडून दिलं होतं. आम्हाला ती तर काही जीव मारण्यासाठी झाली होती. आणि जे ते जाताना पण हे बोलले की ना, जर तुम्हाला त्यासोबत नाही लागायचं असेल ना तर सगळ्याला जीवच मारून टाकतो, अशी जीव मारण्याची धमकी दिली त्यांनी. आता आमचं तर काही गुन्हा नाही ना, आम्ही तर कायद्याने केलं होतं ना.